रविवार दिनांक 28/9/2025 सकाळी ठीक 7 वाजता श्री क्षेत्र ऋषभांचल नांदणी येथून श्रीमठापर्यंत जिनशासन प्रभावना संचलन. जिनशासन जिनधर्माच्या श्रद्धापोटी, आस्थापोटी, भक्तीपोटी आणि जिनधर्माच्या शासनाला जयवंत करण्यासाठी युवा मुलांच्याकडून प्रभावना फेरी होणार आहे, संचलन होणार आहे. याच्यामध्ये धर्मचक्र जे जिनशासनाच्या प्रभावनेमध्ये मूल आहे असं धर्मचक्र आणि आगम ग्रंथाप्रणीत ध्वजा आणि पंचरंगी ध्वजा या प्रकारे ही भव्य संचलन निघणार आहे. तर याच्यामध्ये आपण लोकांना काय करायचं आहे, तर बाहेरगावची सगळी मुलं त्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. तर 7 वाजता इथून निघल्यापासून ज्यांचं ज्यांचं या मार्गामध्ये किंवा नगर मार्गामध्ये ज्यांचे ज्यांचे घरं आहेत त्यांनी धर्मचक्राची पूजा करायची.
चक्राची पूजा ही चक्रवर्तीला करायला मिळत असते, फार सौभाग्यशाली लोकांना करायला मिळत असते. तर आपल्या घरासमोर ज्यावेळी हे धर्मचक्र घेऊन निघत असतील, धर्मस्तंभ ज्यावेळी घेऊन निघत असतील, त्यावेळेस आपल्याला त्या धर्मस्तंभाची, धर्मचक्राची पूजा करायची. कशा पद्धतीने पूजा करायची? जसं तुम्ही पालखीला करता त्या पद्धतीने, है ना. ओवाळणं, औक्षण करणं आणि पाणी घालणं या पद्धतीचे पूजा या धर्मचक्राची आपल्याला करायचं आहे. आणि एक दोघांनी नव्हे तर सगळ्याच महिलांनी करायचं आहे, है ना. आपल्या मार्गावरती येत असेल तर ठीक आहे, नसेल तर आपल्या मैत्रिणीच्या घराजवळ, पाहुण्याच्या घराजवळ, ह्यांच्या घराजवळ जाऊन आपण त्या धर्मचक्राची पूजा करायची. सगळ्यांना समजलं सूचना? आणि जेवढ्या जास्तीत जास्त लोकांना, महिलांना आपल्याला सांगता येईल तेवढे जास्तीत जास्त महिलांना वगैरे, त्यात तुम्हाला सहभागी व्हायचं नाही आहे, फक्त तुम्हाला पूजा करायचं आहे. महिलांना काय करायचंय? पूजा करायचं आहे ना. आणि आपल्या घरातल्या सगळ्या मुलांना त्या दिवशी सकाळी ठीक 7 वाजता कुठं पाठवायचं आहे? श्री क्षेत्र ऋषभांचल इथं पाठवायचं. इथून चालू होणार आहे. तर आपल्या सगळ्या मुलांना पांढरे ड्रेस घालून त्यांना इथं पाठवायचं आहे. समजलं सगळ्यांना? चला.